नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोल्हापूरचा प्रसिद्ध मसाला टोस्ट रेसिपी. खूप सोपी आहे, झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे 4 ते 5 अद्रकीचे तुकडे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 कट केलेल्या मिरच्या, अर्धा छोटा चमचा जिरे घातलेले आहेत आणि हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मसाला तयार आहे. आता एका भांड्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तयार केलेला मसाला घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी एकदाच घालू नका, थोडं थोडं घाला, कारण की मिश्रण पातळ व्हायला नको. तर आता हे छान असं मिक्स करून घेते. हे पहा, याच्यासाठी आपल्याला घट्टच बॅटर लागतं, त्यामुळे बॅटर पातळ होऊ नये यासाठी एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. आता इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड तुम्ही मोठ्या साईजचे किंवा असे छोट्या साईजचे देखील घेऊ शकता. ब्रेडला बॅटर व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता याच्यावरती थोडेसे तीळ टाकायचे आहेत. तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम ते लो फ्लेमवरच आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, एकदम मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे ब्रेड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त असा कलर आलेला आहे, काढून घेऊयात. ब्रेड तळताना कुठेही गॅसची फ्लेम फुल करायची नाही आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच हे ब्रेड आपल्याला तळून घ्यायचे आहेत, नाहीतर ब्रेड लगेच करपतात. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व ब्रेड तळून घेतलेले आहेत. लगेचच आपण याच्यामध्ये काही मिरच्या देखील तळून घेऊयात. मिरचीचा देखील थोडासा कलर चेंज झाला की मी हा काढून घेतल्या आणि मस्त असा हा झटपट तयार होणारा मसाला टोस्ट तयार आहे. पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे गरमागरम चहासोबत हा नाश्ता सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.